आणि आताची मोठी बातमी पाहूयात. निलेश लंकेंनी राजीनाम्याची घोषणा केलेली आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. निलेश लंकेंकडून राजीनाम्याची घोषणा करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळापूर्वी त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट सुद्धा घेतली होती, मात्र आता निलेश लंकेंकडून राजीनाम्याची घोषणा करण्यात आली आहे. काही वेळापूर्वी ते प्रसार माध्यमांशी सुद्धा बोलत होते आणि तिथे दृश्य आपण पाहतोय, ते जेव्हा बोलत होते तेव्हाची निलेश लंकेंनी आता राजीनाम्याची घोषणा केली आहे. जो राजीनामा दिलाय त्या राजीनाम्याची प्रत त्यांच्या हातामध्ये आहे आणि ती हातामधली प्रत दाखवून त्यांनी राजीनाम्याची घोषणा केली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, निलेश लंकेंकडून राजीनाम्याची घोषणा करण्यात आलेली आहे आणि मी लोकांसाठी काम करणार असं वक्तव्य सुद्धा यावेळी बोलताना निलेश लंके यांनी केलंय. सुजय विखेंना घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही असं सुद्धा ते म्हणालेत. आपल्याला माहिती आहे की निलेश लंके हे अगोदर शरद पवार गटामध्ये होते, त्यानंतर ते अजित पवार गटामध्ये गेले आणि त्यानंतर ते पुन्हा एकदा शरद पवार गटामध्ये गेले आणि सध्याची आपण महत्त्वाची अपडेट पाहतोय, निलेश लंकेंकडून राजीनाम्याची घोषणा होणार.
मला सर्वांना सगळ्यांनी नव्या ताकदीने, नव्या जोशाने आता लढाई ही जिंकण्यासाठी सर्वांनी शिवधनुष्य हातात घेऊन तेरा तारखेपर्यंत प्रत्येकाने जास्तीत जास्त कसं आपल्याला
फोन त्या फोन
आपल्याला आपले इन्व्हॉल्वमेंट करता येईल त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. वेळेनुसार आपण मीटिंग असो काय असो त्या संदर्भात आपण बसत जाऊ आणि एक जानेवारी आपलं एक तारखेला जनसंवाद यात्रा आपण स्वाभिमान जनसंवाद यात्राचा शुभारंभ मौसादेवीच्या मंदिरात आई मौसादेवीला साकड घालून करणार आहे.
सर झालं ना सर बरोबर रेकॉर्ड? Okay okay.
शेवट आपण नगरच्या विशाल गणपतीला नारळ फोडून समारोप त्या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे ज्या ज्या तालुक्यातील आपले पास वाटप करणारी जी कमिटी.
अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी prashant sharma आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आपण पाहतोय निलेश लंकेंकडून नुकतीच राजीनाम्याची घोषणा करण्यात आलेली आहे. अहमदनगर दक्षिणमधून त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते.
बरोबर आहे. गेल्या काही दिवसापासून निलेश लंके हे जी नगरची लोकसभा आहे ती सुजय विखेंच्या विरोधात लढण्याची तयारी करत होती. मात्र त्यानंतर निलेश लंके आणि सुजय विखे एकाच महायुतीमध्ये आल्यानंतर मोठा पेच निर्माण झाला होता. लंकेंना तर सुजय विखेंच्या विरोधात निवडणूक ही लढवायचीच होती. गेल्या काही दिवसापासून त्यांनी तयारी सुरू केली होती. आज अखेर कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन निलेश लंके यांनी अजित पवार राष्ट्रवादीचा राजीनामा दिला आहे. आता ते शरद पवारांकडून तुतारी चिन्ह घेऊन निवडणूक लढवणार लढवणार आहेत. एकंदरीतच बघितलं तर महाविकास आघाडीचा जो लंकेंना मोठा पाठिंबा आहे, दुसरे जर बघितलं तर पवार आणि विखे कुटुंब यांच्यात नेहमीच राजकीय वैर राहिलेला आहे. त्यामुळे आता पवारांच्या साथीने यंदा तरी विखेंना शह देण्यात लंकेंच्या माध्यमातून पवार यशस्वी होतात का हे पाहणं महत्वाचं होणार आहे. पुढचा जसं जसा असा प्रचार सुरू जाईल तसा आता नगरची जी निवडणूक आहे ती आणखीन रंगत येणार आहे असं दिसून येत आहे.
बरोबर आहे प्रशांत, आपण पाहतोय नुकतीच लंकेंनी राजीनाम्याची घोषणा केलेली आहे, मात्र यावेळी बोलताना निलेश लंके भावूक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत?
निलेश लंकेंची जी पारनेर तालुक्यात जी पकड आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता, एक सर्वसामान्य शिवसैनिकातून आमदारपर्यंतचा त्यांचा प्रवास आहे आणि एकंदरीतच बघितलं तर निलेश लंकेंचे जे समर्थक आहे ते पारनेर तालुक्यात मोठ्या प्रमाणात आहे आणि निलेश लंकेंची जी नाळ जुळली आहे पारनेर तालुक्याची, त्यामुळे निलेश लंके हेच आता खासदार आहे असं कार्यकर्त्यांमधून सुरू होतोय.
नक्कीच प्रशांत, तुम्ही असेच जोडून राहा आमच्यासोबत आणि अजित पवार गटाचे प्रवक्ते आपल्यासोबत आहेत सूरज सूरज चव्हाण.